उद्घाटक पद्मश्री ना. धों. महानोर यांना साहित्य संमेलनाला जाऊ नका असे फोन येत होते. ख्रिस्ती धर्मगुरू फादर फ्रान्सिस दिब्रिटो अध्यक्ष असलेल्या संमेलनाचं उद्घाटक होऊ नका असे सांगणारे आपल्याला फोन येत होते आणि तरीही आपण उद्घाटक म्हणून संमेलनाला उपस्थित राहणार असल्याचं महानोर यांनी स्पष्ट केलंय.
मी शब्द दिल्यानंतर मागे घेणार नाही आणि मराठी सारस्वतासाठी तुळजाभवानीच्या प्रदेशात होणाऱ्या या संमेलनासाठी जे गोरगरिबांच्या मधून उभं राहिलेले आहे त्यांना नकार देणं बरोबर नाही आणि म्हणून मी जाणारच अशी भूमिका मी त्यांच्यासमोर मांडली. मला धमकी किंवा धोका किंवा काही वाटत नाही. त्यांनी मला धमकी दिली नाही, दटावलं नाही, फक्त पुन्हा पुन्हा ते तेच सांगताय की तुम्हाला त्रास होईल म्हणून तुम्ही इथे येणं बरोबर नाही आणि डिब्रोटीच्या खुर्चीच्या जवळ बसणं तुम आम्हाला तुमची खुर्ची मान्य नाही.
या संमेलनासाठी आता तयारी पूर्ण झाली. आली साहित्याची वारी गोरगरिबांच्या दारी असं इथे एक थीम सॉन्ग देखील आहे आणि आज होणाऱ्या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली आहे. कवी संमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम, कवी कट्टा, बालकुमार मेळावा असे विविध कार्यक्रम देखील यामध्ये असणार आहेत. तीन साहित्य मंच उभारणी देखील इथे करण्यात आलेली आहे. भिंतींवर देखील विविध चित्र काढून रंगवण्यात आलेली आहेत. दरम्यान साहित्य संमेलनाचे अध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि ते संमेलनाला आज उपस्थित राहतात. ते अध्यक्ष भाषण देखील करणार आहेत.
चुकीच्या वेळी हा हा आजार आलेला आहे. हा इतके वेळ इतके महिने मी ह्या संमेलनाची वाट पाहत होतो. वास्तव मी इथे एक दोन दोन दिवस जादा राहणार होतो उस्मानाबादला. या लोकांच्या प्रेमाचा इथं मी अनुभव घेतो आहे, इथं आल्यापासून अनुभव घेतो आहे. हा म्हणजे मी खरोखर भारावून गेलो आणि अध्यक्ष भाषण मी करणार, जाणार तिकडे, हा जाणार आहे, त्याबाबत काही शंका नाही आहे.
भाषण महत्त्वाचं असणार.
आणि मी ते तयार केलं आहे आणि मी त्यांना तशी सोय करायला सांगितलेलं आहे आणि मी करेन मी करेन हा त्यासाठी तर हे सगळं संमेलन आहे.
आतापर्यंत Sahitya Sammelan आणि वाद हे आता एक समीकरण झालेलं आहे आणि यावर्षी देखील ही परंपरा कायम आहे. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं लिखाण हिंदू धर्मविरोधी आहे असा आरोप करत उद्घाटक ना. धों. महानोर यांना ब्राह्मण महासंघानं धमकीवजा इशारे दिले होते आणि त्या त्या पाठोपाठ महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी आणि मराठवाडा साहित्य महामंडळाचे कौतिकराव ठाले पाटील यांनाही धमक्या यायला सुरुवात झाल्याचं कळतंय. संभाजी ब्रिगेडनं देखील महानोर यांना धमकावणाऱ्यांचा समाचार घेऊ असं पवित्रा घेतला.
मी शब्द दिल्यानंतर मागे घेणार नाही आणि मराठी सारस्वतासाठी तुळजाभवानीच्या प्रदेशात होणाऱ्या या संमेलनासाठी जे गोरगरिबांच्या मधून उभं राहिलेले आहे त्यांना नकार देणं बरोबर नाही आणि म्हणून मी जाणारच अशी भूमिका मी त्यांच्यासमोर मांडली. मला धमकी किंवा धोका किंवा काही वाटत नाही. त्यांनी मला धमकी दिली नाही, दटावलं नाही, फक्त.